वाई तालुक्यातील भुईंज येथील किसनवीर साखर कारखान्याकडून यंदाच्या गळीत हंगामातील ऊस बिले आणि साखर तात्काळ मिळावी अशी मागणी रयत क्रांती संघटनेने सातारा जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. खंडाळा तालुक्यातील धनगरवाडी येथील ग्रामपंचायत कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध शिरवळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा शहरातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर ज्ञानदेव पुंडलिक म्हस्के यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांनी दिले नियुक्तीपत्र. खरीप हंगामासाठी कृषी विभाग सज्ज, खत पुरवठ्याबाबत कठोर नियोजन. पावसाळा तोंडावर आला असूनही सातारा नगरपालिकेकडून प्रभाग क्रमांक सोळामध्ये कचरा संकलन आणि नाले व ओढ्याची सफाई झाली नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात, साथीचे रोग पसरण्याची शक्यता. सातारा शहरातील ढोणे कॉलनी, रामाचा गोट, मंगळवार पेठ परिसरात गाळ व अळ्या मिश्रित पाणीपुरवठा होत असल्याने माजी नगरसेवक रवींद्र ढोणे यांनी पाणीपुरवठा विभागाला दिले निवेदन. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दाट धुक्याचा अंदाज न आल्याने कार दरीत कोसळली. या घटनेमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, मात्र कारचे मोठे नुकसान. पाटण तालुक्यातील कोयनानगर येथे एकाहत्तर तर नवजाला सर्वाधिक पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा तालुक्यातील कास पठाराला हंगामाची चाहूल, कार्यकारी समितीकडून तंगुसाची जाळी बसवण्यास प्रारंभ. कचरा वेचक महिलांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. कचरा वेचक महिलांना ओळखपत्र, मानधन मिळावे विविध मागण्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. सातारा शहरातून चोरीला गेलेले पन्नास मोबाईल गुन्हे शाखेने केले हस्तगत व मूळ मालकाला केले परत. सातारा शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. रेशनिंग दुकानदारांना अत्याधुनिक मशीनचे करण्यात आले वाटप. तहसीलदार कार्यालयात फोर जी मशीनचे करण्यात आले वाटप. सोपानदेवाचे पालखीचा रथ ओढण्याचा मान सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्यातील घोटेघर गावचे सुपुत्र व सुप्रसिद्ध कीर्तनकार ह भ प अविनाश महाराज महाडिक जावलीकर यांच्या देवा बैलाला पालखी रथाचा मान प्राप्त झाला.
सातारा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कास धरणातील पाणी पावसामुळे झाले गढूळ. सातारा शहरातील अनेक भागात माती मिश्रित पाणी येऊ लागले. नागरिकांनी पाणी उकळून पिण्याचे सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी केले आवाहन. सातारा जिल्ह्यातील शाळांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीत एकशे अठ्ठावीस दिवस राहणार सुट्टी. उन्हाळी सुट्टी, दिवाळी सुट्टी आणि विविध सण उत्सव यासह रविवारचा समावेश. पावसाळ्यातही जिल्ह्यात दुष्काळी भागात एकशे अठ्ठेचाळीस टँकरने पाणीपुरवठा सुरू. सातारा तालुक्यातील पाटखळ येथील घटनेत पेट्रोल टाकून पेटवलेल्या व्यक्तीचा उपचारादरम्यान पुणे येथे मृत्यू. कराड तालुक्यातील दुशेरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत जयवंतराव भोसले कृषी विद्यालयाच्या चतुर्थ वर्षातील विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी झाल्या दाखल. चोवीस आठवडे चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची विविध प्रात्यक्षिके शेतकऱ्यांना दाखवली जाणार आहेत. कोयना नदीचे पाणी गढूळ झाल्याने कराड शहरातील नागरिकांना पाणी गाळून व उकळून पिण्याचे कराड नगरपालिकेचे मुख्याधिकारी शंकर खंदारे यांच्या सूचना. कराड तालुक्यातील जायगाव येथील शेतकऱ्याच्या तेवीस टन सोयाबीनचे अकरा लाख रुपये न देता केली एकाने फसवणूक. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात दारूच्या बाटल्यांचा खच. सातारा जिल्ह्यातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. काळविटाच्या शिंगाची तस्करी करणारे चौघेजण वनविभागाच्या ताब्यात. कराड तालुक्यातील वारुंजी फाटा येथे काळविटाची शिंगे जवळ बाळगून तस्करी करणाऱ्या चौघांना वनविभागाने आज गुरुवार दिनांक तेरा जून रोजी घेतले ताब्यात. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.